बरेचसे लोक तुम्हाला अं, कोट्यवधीची स्वप्न दाखवत आहेत प्युअर गावठी कुक्कुटपालन करताना. म्हणजे तुम्ही आम तुमच्याकडून अंड आम्ही पंधरा रुपयाला घेऊ किंवा तुमचा माल आम्ही खरेदी करू, तुम्हाला बाकीचं काही ट्रेनिंग असेल ते देऊ. पण मला एक गोष्ट तुम्ही सांगा, ट्रेनिंगला दीड दीड हजार दोन दोन हजार लोक घेत आहेत, त्यांच्याकडे शंभर दोनशे माणसं येतात, ते दिवसाचेच दोन दोन तीन तीन लाख रुपये छापतात आहे. पण तुमचं काय? तुम्ही रियालिटी समजून घ्या. हे लोक जे आहेत हे बऱ्याचशा मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये वगैरे फिरतात, हे करतात, पण ते ट्रेनिंगच्या पैशावरती मोठे होतात आहे. कारण प्युअर गावठीचं अंड जे आहे ते तुम्हाला पंधरा रुपयाला घ्यायला तयार आहेत ते, पण तुमच्याकडून एका वेळेस दोन दोन हजार तीन तीन हजार अंडी पाहिजेत. तीन हजार अंडी जर तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला कमीत कमी त्यांच्याकडून दहा हजार पक्षी, दहा ते बारा हजार पक्षी तुम्हाला घ्यावा लागतो. त्यातला निम्मा नर असतो, निम्मे मादे असते. त्यातला तुम्ही समजा पाच हजार मादी निघली, पाच हजार नर निघाला, तर त्यातले पाच हजार जर म्हटलं तर त्यातले निम्मा पक्षी खुडूक असतो, निम्मा पक्षी अंडी देत असतो. म्हणजे तुम्हाला त्यातला अडीच हजार अडीच हजार सुद्धा नाही, चाळीस टक्के प्युअर गावठीमध्ये हे असतं, तर तुम्हाला दोन हजारच्या आसपास अंडी निघतात. आणि ते तुम्हाला सांगतात की आम्हाला तीन हजार अंडी पाहिजे, वन टाइम पाहिजे, तरच तुमची घेणार अंडी. दुसरी गोष्ट अशी म्हणजे की त्यांना एकच दिवसाचं अंड पाहिजे असतं ते. मग तुम्ही मला सांगा की तुम्हाला दिवसाला तीन हजार अंडी जर तुम्हाला पाहिजे असतील, ते पण एखाद्या ठराविक ठिकाणी तुम्हाला जाऊन पन्नास साठ किलोमीटर वरती दररोज द्यावे लागणार. तर लोक असं करतात की नंतर म्हणतात की जाऊ द्या कशाला, पण त्यांनी जवळपास पंचवीस ते तीस लाख रुपये खर्च केलेला असतोय फक्त ते शेड तयार करण्यासाठी. कारण सांगितलेलं असते की हे करा ते करा, असं करा तसं करा, बर बऱ्याचशा फुगवून गोष्टी. दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला पिल्ल जी विक्री होते सध्याला, ते सांगतात की आम्ही एक दिवसाचं सॉरी तुम्ही एक महिन्याचं पिल्लू तुम्हाला देऊ, काय दीडशे रुपये किंमत असेल, एकशे चाळीस असेल, जी पण असेल किंमत, पण तुम्हाला ऍक्च्युअल मध्ये ते पिल्लू दिलं जे जातंय ते पिल्लू तुम्हाला पंधरा ते वीस दिवसाचं विक्री केलं जातंय. ही खूप मोठी फसवणूक आहे. आणि ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी असेल किंवा कोणी या बिझनेसमध्ये उतरतंय, या गोष्टी खूप समजून घेतल्या पाहिजे. तुम्ही ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की प्युअर गावठीचं पिल्लू जे असतं ते एक महिन्याचं लहानच असणार आहे, पण त्याची किती लहान साईज असायला पाहिजे हे तुम्ही पहिले समजून घ्या. कारण लोक तुम्हाला फक्त फसवायला बसलेत आणि बसलेत आणि स्वतःचा फायदा करायला बसलेत. तुम्ही रियालिटी समजून घ्या तरच बिझनेसमध्ये उतरा. तुम्ही हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार असं करण्याचा विचार जर असेल तर रियालिटी अशी आहे की तुम्ही एखाद्याच्या फार्मवरती जाऊन दहा दिवस पंधरा दिवस तुम्ही खरंच काम करा. कारण जर तुमची खरंच इच्छा असेल करण्याची, कुक्कुटपालन, प्युअर गावठी कुक्कुटपालन करण्याची इच्छा असेल तर तुम्ही पहिले थोडा अनुभव घ्या. तुम्हाला लोक जे सांगतात ना कोट्यवधी मध्ये कोट्यवधी रुपये वगैरे भेटणार आहेत, तुम्हाला भेटू शकतात, पण याचा अर्थ असं नाही की तुम्ही लगेच तुम्ही मोठे होणार आहात किंवा सहा महिन्यामध्ये, पाच महिन्यामध्ये मोठे होणार आहात. या भूलतापांना बळी पडू नका, कारण मोठं होण्याचं व्हायचं असेल तुम्हाला या बिझनेसमध्ये तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप गेलं पाहिजे. तुम्हाला लहानातली लहान गोष्ट समजली पाहिजे की कोणता आजार कसा असतो, काय असतो, रियालिटीमध्ये कसा असतो. ट्रेनिंगमध्ये सांगितलेली गोष्ट ठीक आहे की तुम्हाला थोडीफार ती समजून जाईल, पण रियालिटीमध्ये ते कसं असतं किंवा पहिली स्टेप कशी असती, त्याच्यानंतरची स्टेप कशी असते, ते जोपर्यंत आपण प्रॅक्टिकली करत नाही तोपर्यंत तुम्हाला तो बिझनेस सक्सेस मध्ये जाऊ शकत नाही. कारण सध्याला ट्रेंडिंगमध्ये आहे आपलं कुक्कुटपालन हा बिझनेस आणि बरेचसे लोक त्याचा गैरफायदा घेतात आहे की तुम्हाला इतकं मोठं करू, एवढं करू, हे करू, ते करू, पण रियालिटी समजून घ्या तरच बिझनेसमध्ये.